नमस्कार, माझं नाव बाळू नागनाथ मदने.
काय करता तुम्ही?
मी शेती करतोय.
गाव तुमचं?
पुळूजवाडी.
तर आता तुम्ही पुळूजवाडी गावात राहताय, किती वर्ष झालं पुळूजवाडीमध्ये राहताय?
गावात आता आम्ही 25 ते 40-50 वर्ष झाले माझं.
मग या 5 वर्षाचा, आता गेले 5 वर्षाचा अनुभव सांगता, तुम्हाला काय वाटतंय, विकास झालाय या गावाला?
काय काय नाही, काय सुद्धा झालं नाही. काय झालं?
कारण की रस्ता तुमचा भारी येताना बघितला.
काय काय भारी नाही, काय नाही विषय कुठं. आता बघितले तुम्ही रस्त्याची काय अवस्था आहे काय नाही.
तर आता इथे आपले जे विद्यमान आमदार यशवंत तात्या माने आणि राजू खरे साहेब जे नवीन उमेदवार आहेत, त्या दोघांमध्ये कोणाचं पारडं जड वाटतंय तुम्हाला?
का राजू खरेच आहे.
कशावरून तुम्ही सांगू शकता?
अहो, गोरगरिबाचा सामान्याला सामान्याच्या नेता म्हणून मानणारा वर्ग आहे म्हणजे राजू खरे. सामान्यापर्यंत पोचणारा नेता आहे ते.
अशा कोणत्या गोष्टी केलेत का त्यांनी की बाबा तुमच्या मनामध्ये त्यांनी एक राज्य निर्माण केले की बाबा तुम्ही राजू खरे साहेब?
अहो, गावामध्ये त्याने एका अपंग व्यक्तीला घर नव्हतं, घर त्याने 60,000 रुपयाचं शेड मारून दिलं. माझ्या मुलाला शिक्षणासाठी त्यांनी 40,000 रुपयाचे फी भरली इंजिनिअरिंगसाठी. दुसरं मुलं तर इथं गणपतीची शेड मारून दिली आंब्याच्या मळ्यामध्ये त्यांनी 50,000 रुपयाचे. अजून काय करावं गोरगरिबासाठी, काय करावं? आता सध्या थोडका नेता म्हणजे आता ह्याच्यात हे झालेलं न काय करता.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे की आमदारकीचा उमेदवार होण्याच्या अगोदर तुमची कामं केलेली आहेत त्यांनी.
अगोदर त्यांची आमची कामं केली त्यांनी.
तर राजू खरे साहेबाबद्दल तुम्ही म्हणता त्यांनी कामे, त्यांना काय सांगाल तुम्ही?
त्याला आम्ही 100% इथलं 70 ते 80% आमच्या गावातून मतदान त्याला करणार आम्ही.